नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. E P S पंच्याण्णव पेन्शनची मोठी बातमी. पेन्शन योजनेत मोठा बदल, पेन्शनची गणना करण्याचे नवीन नियम लागू, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी आणि कर्मचारी निवृत्ती वेतन योजना अंतर्गत मोठा बदल करण्यात आला आहे. केंद्र सरकारने कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सुधारणा करून नवीन नियम लागू केले आहेत. हे नियम चौदा जून दोन हजार चोवीस पासून लागू झालेले असून याचा फायदा आता थेट कर्मचारी निवृत्ती वेतनावर दिसून येईल. कर्मचारी पेन्शन योजना नवीन गणना पद्धती काय आहे पहा मित्रांनो. केंद्रीय सिव्हिल सेवा निवृत्ती वेतन नियमावली दोन हजार एकवीस अंतर्गत पेन्शनच्या गणनेत वापरले जाणारे काही नवीन घटक समाविष्ट केले आहेत. कर्मचारी निवृत्ती वेतन योजना एकोणीसशे पंच्याण्णवच्या टेबल बी मध्ये आता खालील घटकांचा समावेश केला आहे, ज्यामुळे वेतनाच्या आधारे निवृत्ती वेतनाची गणना अधिक फायदेशीर होईल. यामध्ये आपण टेबल इथं दाखवत आहोत. पहा मित्रांनो, वय आणि दुसऱ्या बाजूला घटक दिलेले आहे. पस्तीस वर्षापेक्षा कमी चौदा पॉईंट बावीस एकाहत्तर, छत्तीस वर्षापेक्षा कमी पंधरा पॉईंट छत्तीस, सदोतीस वर्षापेक्षा कमी सोळा पॉईंट एकोणसाठ, अठ्ठोतीस वर्षापेक्षा कमी सतरा पॉईंट ब्याण्णव, एकोणचाळीस वर्षापेक्षा कमी एकोणचाळीस पॉईंट पस्तीस, चाळीस वर्षापेक्षा कमी वीस पॉईंट नव्वद, एकेचाळीस वर्षापेक्षा कमी बावीस पॉईंट सत्तावन्न आणि बेचाळीस वर्षापेक्षा कमी ही चोवीस पॉईंट अडतीस. पेन्शन फंड सुधारण्याचे उद्दिष्ट काय आहे पहा मित्रांनो. या सुधारणांचा मुख्य उद्दिष्ट पेन्शनधारकांना अधिक चांगले पेन्शन लाभ प्रदान करणे आहे. यामुळे निवृत्तीनंतरच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. या नवीन घटकांचा वापर करून पेन्शन रक्कम वाढण्याची शक्यता आहे. कर्मचारी पेन्शन योजना लागू होण्याची तारीख पहा मित्रांनो. नवीन नियम हा चौदा जून दोन हजार चोवीस पासून लागू झालेला आहे. यापूर्वी कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णवला सोळा नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी मान्यता देण्यात आली होती आणि याला तीन मे दोन हजार तेवीस रोजी शेवटची सुधारणा करण्यात आलेली होती. पेन्शन फंड अधिकृत अधिसूचना काय आहे पहा मित्रांनो. सरकारच्या अधिकृत अधिसूचनेनुसार पेन्शन योजनामध्ये सुधारणा करण्याचा उद्दिष्ट याला अधिक प्रभावी आणि लाभकारी बनवणे आहे. पेन्शन आणि पेन्शनधारक कल्याण विभागाने या सुधारणा लागू करण्याचे आदेश दिलेले आहेत. तसेच सर्व संबंधित विभागांना पालन करण्याचे निर्देश दिलेले आहेत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊ. तोपर्यंत धन्यवाद.